नमस्कार. एक साधा प्रश्न. रोज घेतला जाणारा एक छोटासा निर्णय आपली पुढची 5 वर्षे पूर्णपणे बदलू शकतो, हे खरं वाटेल, पण हे शक्य आहे. आज आपण याचबद्दल बोलणार आहोत. चला तर मग सुरू करूया. बरं, विचार करा की आजपासून बरोबर 5 वर्षांनी आपण स्वतःला कुठे पाहतो? आयुष्यात खूप पुढे गेलेलो की जिथे आज आहोत तिथेच अडकलेले? याचं उत्तर आहे ना, ते आपल्या आजच्या छोट्या छोट्या निर्णयांमध्ये दडलेलं आहे. आपल्यासमोर दोनच रस्ते आहेत. एकीकडे आहे अभिमान की वा, काय आयुष्य बदलून टाकलं मी, आणि दुसरीकडे आहे पश्चाताप, अरे यार, 5 वर्षांपूर्वी जिथे होतो आजही तिथेच आहे. आणि गंमत म्हणजे या दोन्ही रस्त्यांमधलं अंतर फक्त एका रोजच्या निवडीचं आहे. आणि तो निर्णायक क्षण म्हणजे काही मोठा प्लॅन किंवा महागडं ॲप नाही, तो आहे आपल्या सगळ्यांच्या फोनमधलं ते स्नूज बटण. हो, खरंच. सकाळी अलार्म वाजल्यावर ते बटण दाबणं आणि 5 मिनिटं जास्त झोपणं की उठून दिवसाला सुरुवात करणं, याच एका निवडीवर सगळा खेळ अवलंबून आहे. तर चला, या स्नूज बटनाकडे जरा बारकाईने पाहूया. हे फक्त एक बटन नाहीये. हा खरं तर आपल्या प्रगतीच्या मार्गातला सगळ्यात मोठा पण सगळ्यात लहान दिसणारा शत्रू आहे. हे वाक्य बघा, प्रत्येक वेळी जेव्हा स्नूज बटन दाबलं जातं तेव्हा भविष्य थांबवलं जात नाही, ते रद्द केलं जातं. विचार करा, किती खोल अर्थ आहे यात. ती सकाळची 5-10 मिनिटांची झोप आपल्याला क्षणभर आराम देईल, पण त्याची किंमत कदाचित पुढची 5 वर्ष चुकवावी लागेल. आणि यामागे विज्ञानसुद्धा आहे. आपल्याला माहिती आहे का की सकाळी उठल्यानंतरची पहिली 90 मिनिटं आपला मेंदू तब्बल 40% जास्त फोकस असतो? हो, 40%. ही ती वेळ आहे जेव्हा आपली एकाग्रता एकदम शिखरावर असते. पण आपण या गोल्डन अवरचं, या जादुई वेळेचं करतो काय? बरोबर, रील्स आणि सोशल मीडियावर स्क्रोल करत बसतो आणि मग दिवसभर चिडचिड होते, कामात लक्ष लागत नाही असं वाटतं. याचं कारण हेच आहे, आपण आपला सगळ्यात किमती वेळ वाया घालवत असतो. ठीक आहे, तर आता या समस्येबद्दल बोलून झालं, आता संधीबद्दल बोलूया. हीच सकाळ, हाच पहिला तास आपल्या यशाचा पाया कसा बनवू शकतो, चला ते पाहूया. वैज्ञानिक याला फ्लो प्रोन न्यूरोप्लास्टिसिटी म्हणतात. पण सोप्या भाषेत सांगायचं तर सकाळच्या पहिल्या तासात आपला मेंदू ओल्या सिमेंटसारखा असतो, एकदम नरम. आपण त्यात जे काही टाकू, जे काही कोरू, ते दिवसभरासाठी अगदी पक्क होऊन जातं. आता या ओल्या सिमेंटमध्ये काय टाकायचं हे आपल्या हातात आहे. आपण त्यात सोशल मीडिया आणि नकारात्मक बातम्यांचा कचरा टाकू शकतो, ज्यामुळे दिवसभर मन विचलित राहील, किंवा आपण त्यात नियोजन, वाचन आणि नवीन शिकण्याचे विचार टाकू शकतो, ज्यामुळे आपली मानसिकता प्रगतीसाठी तयार होईल. निवड आपली आहे. तर मग या सुवर्णकाळाचा नेमका फायदा कसा घ्यायचा? घाबरू नका, यासाठी कुठलाही अवघड नियम नाहीये. फक्त 5 सोप्या पायऱ्या आहेत.
1. सकाळचा विधी, जो कोणीही करू शकतं. चला या 5 पायऱ्या पाहूया. पहिली पायरी, पाणी. उठल्या उठल्या भरपूर पाणी प्या, कारण मेंदूला जागं करण्यासाठी पाण्याची गरज असते. दुसरी, थोडी हालचाल, 10 पुशअप्स, थोडं स्ट्रेचिंग, शरीराला सांगा की आता जागं व्हायचंय. तिसरी पायरी, दिवसाचं फक्त एक ध्येय. हो, फक्त एक, जे आज पूर्ण करायचंच आहे. चौथी, शिका. रोज फक्त 5 पानं वाचा किंवा एखादा चांगला पॉडकास्ट ऐका, मेंदूला खुराक द्या. आणि पाचवी, सगळ्यात महत्त्वाची पायरी, या एका तासाचं रक्षण करा. म्हणजे no phone, no email, no news, फक्त स्वतःसाठी वेळ. हे फक्त एक रुटीन नाहीये हे लक्षात घ्या. हा आपण कोण बनू इच्छितो याबद्दल स्वतःला दिलेला एक शब्द आहे. रोज सकाळी हा विधी पूर्ण करणं म्हणजे आपल्या यशस्वी भविष्याच्या बाजूने एक मत टाकण्यासारखं आहे. यातूनच शिस्त आणि आत्मविश्वास वाढतो. आत्ता येतो सगळ्यात इंटरेस्टिंग भाग. या रोजच्या एका तासाचा चक्रवाढ परिणाम म्हणजे कंपाऊंडिंग इफेक्ट काय होतो? 5 वर्षात हा छोटासा बदल किती मोठा बनतो? चला थोडं गणित बघूया. सुरुवात अगदी छोटी आहे, दिवसातून फक्त 1 तास. हा एक तास वर्षाचे होता 365 तास. हां, आता आकडा मोठा वाटायला लागलाय, बरोबर? आणि हे 365 तास म्हणजे किती? वर्षाला तब्बल 15 पूर्ण दिवस. विचार करा, दरवर्षी 15 एक्स्ट्रा दिवस फक्त स्वतःच्या विकासासाठी. आणि 5 वर्षात हाच आकडा पोचतो तब्बल 75 दिवसांवर. हो, 75 दिवस. हा आहे त्या रोजच्या एका तासाचा खरा परतावा, खरा मोबदला. आणि हे 75 दिवस म्हणजे फक्त कॅलेंडरवरचे दिवस नाहीत. हे स्वतःच्या प्रगतीसाठी, स्वतःवर गुंतवणूक करण्यासाठी मिळालेले 2.5 महिने आहेत. इतरांनी काय केलं हे बघण्याऐवजी स्वतःचं काहीतरी मोठं उभं करण्यासाठी मिळालेला वेळ आहे हा. तर आता शेवटी प्रश्न तोच आहे. उद्या सकाळी जेव्हा अलार्म वाजेल तेव्हा तो फक्त झोपेतून उठवणारा एक आवाज असेल की भविष्यातून आलेली एक संधीची हाक? निर्णय आपलाय.